हा हॅलो.
हॅलो.
हा बोला, कोण बोलतोय?
हां, प्रतीक कदम बोलताय का?
हा बोलतोय.
मी Anil Bhadange बोलतोय. मी नाशिक जिल्हा प्रमुख आहे प्रहार जनशक्ती पक्षाचा.
बरं बरं बरं, बोला ना.
तुम्ही दुपारी काहीतरी भाऊंना फोन केला होता आणि तुम्ही म्हणे तुमची गाडी फोडली तर तीन लाख रुपये देऊ.
हो.
का हो भाऊ, काय विषय? का तुम्ही एवढे तीन लाख रुपये देताय? तुम्ही तर सर्वसामान्य शेतकरी आहे ना?
बरोबर, सर्वसामान्य शेतकरी. मग आता तुमच्या साहेबांनी आमच्या साहेबांबद्दल असं बेतल वक्तव्य केल्याबद्दल आम्ही त्याला प्रतिउत्तर दिलं.
बरोबर आहे, ठीक आहे. पण मला एक सांगा, तुमच्या साहेबांनी जे वक्तव्य केलं ते योग्य आहे का?
योग्य नाही ते. तुम्ही पूर्ण जर बातमी वाचली का भाऊ ती?
वाचली, पूर्ण बघितली आहे. साहेबांचा आदर आम्ही पण करतो.
शंभर टक्के.
ते इतक्या वर्ष राजकारणात आहे, पण ते राजकारणात मंत्रिपदात फक्त शेतकऱ्यांमुळेच गेलेले आहे.
हो.
आणि मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असं बोलणं कितपत योग्य आहे? समजा बच्चू कडू साहेब बोलले, तर विखे साहेब ते पाहून घेतील ना.
हा. हम्म.
तुम्हाला बोलायचं काय संबंध का तुमची गाडी फोडली का तीन लाख रुपये देऊ?
आमचा संबंध म्हणजे अहो, आमचे नेते आहे ते, असं काय करताय?
अहो ते नेते ते पाहून घेतील ना, मग तुम्ही मध्ये बोलणारे कोण?
नाही नाही, अहो असं काय, आमच्या नेत्याबद्दल जर उद्या कोणी काही बोललं तर मग आम्हाला बोलावं लागेल ना, असं काय करता तुम्ही?
अहो तुम्ही शेतकरी आहे ना, का नेता महत्वाचा?
शेतकरी म्हणजे मी शेतकरी आहे का कार्यकर्ता आहेच ना मी त्यांचा.
नेता नेता काय आपल्याला खायला आणून देतो का? तुम्ही स्वतःच कॉन्ट्रॅक्ट घेऊन तुमचं पोट भरतात ना, नेता आणून देतो का?
काय म्हटले? हा. अहो नेता कोणी कोणाच्या टोपल्यात भाकरी नाही टाकीत.
तुम्ही ऐका, तुम्ही हे बोलले हे योग्य नाहीये. तुम्ही बोलले, ऐका ना, ऐका, तुम्ही तुम्ही हे बोललेले योग्य नाहीये.
तुम्हाला एक सांगू का माऊली, कोणी कोणी कोणाच्या टोपल्यात भाकरी नाही टाकीत, पण विषय काय राहतो, आदरपूर्वक राहतो. आम
तुम्ही जर म्हणता ना बच्चू कडूंची गाडी फोडली तर तीन लाख रुपये देऊ, तर गाडी जर बच्चू कडूंची कोणी फोडली ना, आम्ही त्यांना फोडून टाकू, लक्षात घ्या.
चालेल ना, काय अडचण नाही ना.
हा, आमचं काय म्हणणं आहे, जर बच्चू भाऊ बोलले तर विखे साहेबांनी त्याला उत्तर द्यायला पाहिजे होतं त्यांना.
हा. हा.
तुम्ही बोलणारे कोण?
आमचे देवाच्या तुलनेतच विखे साहेबांना पाहतो, त्याच्या आमच्या देवाबद्दल जर कोणी बोल
अहो आम्ही मान्य आहे ना, आम्हाला मान्य आहे, तुम्ही देव माना त्यांना, घरात म्हणून देवाऱ्यात फोटो लावा, पण बच्चू कडू बद्दल असं बोलायचा काय संबंध तुमचा?
पूर्वकच बोललो.
साहेबांबरोबर आम्ही दहा वर्षापासून आहे. गेल्या आठ महिन्यापासून शेतकऱ्याला तुम्हाला रायगडापासून अ, तीन दिवस रायगडला उपोषण केलं, मोजरीला सात दिवस उपोषण केलं, आठ किलोमीटर पायी चालले ते, नागपूरला आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी केलं ना. ठीक भाऊ, तुम्ही लक्षात घ्या, हे असे वक्तव्य करू नका आणि राजकारण करू नका.
हा.
याच्याने जर राजकारण पेटलं तर तुमच्या घरापर्यंत येईल, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही जर असं काही बोलाल तर आम्ही तुम्हाला फोडू, एवढं लक्षात ठेवा.
हा. काय अडचण नाही, तुम्ही आम्हाला फोडायचं ना, आम्हाला फोडून टाका ना तुम्ही, काय अडचण नाही.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.